विनम्र अभिवादन करून मी प्रसन्न गणपती मंदिर, गणपती फाटा, श्री क्षेत्र राजा व स्वामी रामचरणदास महाराज श्री क्षेत्र मेहुणा राजा बाबत काही गोष्टी ज्या कोणाला आक्षेपार्ह वाटू शकत असतील, परंतु सत्यता मांडून धर्मदाय आयुक्ताकडे सादर केलेल्या आहेत. विद्यमान धर्मदाय आयुक्त, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय बुलढाणा येथे न्यास नोंदणीसाठी अनेक समित्यांनी अनेक वेळेस प्रयत्न केले. त्या समित्या का असफल राहिल्या व पुढील येणाऱ्या समित्या व सदस्य काय करत आहेत या गोष्टीबाबत व सद्गुरू रामचरणदास महाराज वयाच्या चौदाव्या वर्षी इथे आले, ते ऐंशी वर्षापर्यंत ब्रह्मचर्य राहून या पंचक्रोशीतील लोकांना कशा प्रकारे त्यांनी सद्गतित केले, हा संपूर्ण ग्रंथसुद्धा आपण सद्गुरू स्वामी रामचरणदास महाराजांचा आपण एका एका टप्प्याने आपणास दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या स्थितीत जे लेटेस्ट आपण कोर्टामध्ये जे दाखल केलेलं आहे त्याबाबत सांगतोय आणि मग सुरुवातीच्या प्रकरणापासून सुरुवात करूया. अर्ज गणपती मंदिर व रामचरणदास महाराज समाधी मंदिर आळंद फाटा श्री क्षेत्र मेहुणा राजा संस्थांवर समान पदे व समान अधिकार देण्याबाबतचा अर्ज भीमराव महादेव चाटे, मेहुणा राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मी वरील अर्ज सविनय सादर करतो की मी माजी सैनिक असून गणपती मंदिराचा पूर्व कोषाध्यक्ष, श्री क्षेत्र मेहुणा राजा येथील रहिवासी असून तेथे स्थित असलेले गणपती मंदिर, रामचरणदास महाराज समाधी मंदिर हे दोन्ही मंदिरे वेगवेगळी आहेत व आळंद मेहुणा राजा दोन्ही गावच्या समान अंतरावर देऊळगाव राजा चिखली रोडवर वन विभागाच्या जमिनीवर आहेत. म्हणून या मंदिराची नोंदणी बरेच दिवसापासून धर्मदाय आयुक्ताकडे होऊ शकली नव्हती. ऐंशी वर्षे ब्रह्मचारी राहून निस्वार्थपणे सेवा करणारे योगी रामचरणदास महाराज यांनी या वन जमिनीवर मंदिर कामास अडथळा आणणाऱ्या अधिकाऱ्यांना चमत्कार घडवले, तरी सुद्धा धर्मदायकडे नोंदणी होऊ शकली नाही. दोन, बाबा दगडवाडीत पाच एकरावर मठ मंदिर बांधले, भक्तांसाठी फळबागा तयार केल्या. तिथे त्यांना त्रास झाला म्हणून ते सर्व सोडून जंगलात गणपती मंदिरावर आले व आळंद व मेहुणा राजा गावच्या लोकांच्या साथीने व वाटसरू भक्तांच्या देणगीतून येथे जंगलात नंदनवन केले. त्यांनी मूळ गाव त्यांचे हे कर्नाटक आणि कर्नाटकातून बाबा जेव्हा इथे आले तेव्हा ते चौदा वर्षाचे होते. बाबा सुरुवातीला देऊळगाव राजामध्ये आले. देऊळगाव राजातून डोईफोडेवाडी, दगडवाडी, मेहुणा राजा या ठिकाणी राहून त्यांचा जास्तीत जास्त काळ जो आहे जवळपास चाळीस वर्ष बाबा दगडवाडीमध्ये राहिले. त्यांना दगडवाडीमध्ये त्रास झाला म्हणून बाबा प्रसन्न गणपती मंदिर आळंद फाटा येथे आले. मूळ गाव कर्नाटक येथून बाबांनी कधी पैसा आणला नाही. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर बाबा जे इकडे आले तर इकडेच राहिले व येथीलच सर्व पंचक्रोशीतील अनेक भक्तांना त्यांनी तोषवले, गुरुप्रसाद दिला. मृत्यू समयी भावांना व मुलांना नातवांना वारसपत्र त्यांनी करून दिले नाही, पण काही लोकांनी त्यांचे वारसपत्र दाखवले आहेत. बाबांच्या मृत्यूनंतर भक्तांनी रामचरणदास बाबाचे समाधी मंदिर वन जमिनीवर बांधले, तरी सुद्धा धर्मदायाकडे नोंदणी झाली नाही. त्यानंतर रामचरणदास बाबांचे भक्त नबाजी डोके महाराज यांच्या समाधी मंदिराच्या उद्देशाने तेथेच वनजमिनीवर बांधली, तरी सुद्धा धर्मदायाकडे नोंदणी झाली नाही. भावनेच्या भरात लोक या वनजमिनीवर एकत्र यायचे, उपक्रम करायचे व शासनाकडे अधिकारी सुद्धा या कायद्यात बसत नसताना सुद्धा तेथे नमायचे. कारण रामचरणदास बाबांनी जंगलात रोडवर पाण्याच्या पानपोईपासून सेवा कार्य सुरू केले होते, तर झुडपात लपलेल्या गणपतीचा जीर्णोद्धार केला. बाबांचा एकच शब्द होता, तो खूप मोठा प्रेरणादायी शब्द होता की जो माझे खाईल तो माझ्यासारखाच होईल. हे क्रांतिकारी शब्द अनेक लोकांना तेथे नमत होते, वाकायला भाग पाडत होते, तरीसुद्धा धर्मदायकडे त्यांची नोंदणी झाली नाही. परंतु दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळाच्या अगोदर दोन हजार तेरामध्ये आपण मेहुणा गावच्या, आळंद गावच्या अनेक लोकांच्या सह्या घेऊन जिल्हाधिकारीकडे यांच्याकडे पाठपुरावा करून सार्वजनिक उपयोगाच्या उद्देशाने त्या जमिनीची मागणी केली होती व अडीच हेक्टर जमिनीमधून आपल्याला अठ्ठावीस हेक्टर मधून अडीच एकर जमीन तेथे मंजूर झालेली आहे व दोन हजार सोळाच्या कलेक्टर साहेबाच्या आदेशानुसार तेथे नोंदणीसाठी बळ मिळाले आहे व तेव्हापासून त्या अगोदरही काही अलग अलग समित्या, त्यांच्या समित्यांतील पदाधिकाऱ्यांचे नावेसुद्धा मी पुढे सांगणार आहे. आमदार मनोज कायंदे साहेब यांचे आजोबा, वडील डॉक्टर शिंदे साहेब, आंबुसकर, म्हणजे जा देऊळगाव राजापासून तर बुलढाण्यापर्यंत देऊळगाव मही, आळंद, मेहुणा राजा, दगडवाडी येथील सर्व भक्तांचे नावेसुद्धा आणि समित्यांचे नावेसुद्धा विश्लेषण करून आपण नंतर सांगणार आहोत. परंतु आता जी दोन हजार सोळामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश काढला आणि तेथे वन जमिनीवर अतिक्रमणे काढताना काही जुने मंदिरे कायम करण्याचा आदेश केला, त्यामुळे प्रसन्न गणपती मंदिराच्या नोंदणीसाठी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे अलग अलग समित्यांचे नोंदणी प्रस्ताव आले होते. त्यामध्ये एकत्रित करून समझोता करण्याचे ठरले होते. या मंदिराच्या वं वर वंशपरंपरागत कोणाचाही अधिकार नाही व पुढे सुद्धा कोणीही दावा करू शकणार नाही. जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशामुळेच धर्मदाय नोंदणीला बळ मिळाले आहे. सार्वजनिक उपयोग हेतू तरुण लोकांनी चारित्र्य संपन्न राहून तेथे कार्य करण्याची गरज आहे. वयाच्या पासष्ट वर्षावरील लोकांनी आपल्या मुलांना समोर करून कार्य करण्यास आपण सुचवावे असा धर्मदायाकडे आपण अर्ज केलेला आहे. दोन्ही गावचा वाद व समित्या वर लक्ष ठेवण्यासाठी ज्या लोकांना बुलढाणा धर्मदाय आयुक्त न्यायालयात आळंद व मेहुणा राजा दोन्ही गावचे काही लोक समोर पाठवण्यात येत होते, त्यांनीच आपसात फितूर होऊन पदे वाटून घेतली व जुने काम करणारे ज्यांच्या खात्यावर मंदिराचे पैसे व्यक्तिगत खात्यावर आहेत अशा लोकांना सुद्धा डावलले. दोन्ही गावची समान पदे दहा दहा पदे घेण्याचे ठरले असताना तिसऱ्या गावचे नातेवाईक, जवाई, इवाई, मेवणे, साले असे पदे त्याच्यामध्ये घरातीलच पदे वोवण्यात आली.
यामुळे संस्थांवर मंदिरावर वाद वाढले आहेत व पुढे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी बारकाईने लक्ष देऊन सर्व लोकांना एकत्रित करून आपसात मिटत नसेल तर जुने कार्य करणारे लोक मंदिराच्या चाब्या, मालमत्ता, पैसे देण्यास नकार देत असतील तर आपण दोन हजार तेवीस जानेवारीला दिलेल्या ऑर्डरनुसार नव्वद दिवसामध्ये समोरच्यांना स्कीम राबवण्यासाठी सांगितलं होतं, तरी अठरा महिन्यात दोन वर्षात सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही. तरीसुद्धा आपण या गावची समान पदे व समान अधिकार देण्यासाठी मी आपणास विनंती करत आहे व येथे कोणतीही समिती नाही, ही समिती पुन्हा नव्याने स्थापन होणार आहे. या गोष्टीकडे आपण सर्वांनी बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे, कारण उद्या आपल्यातूनच काही लोक जे त्यासाठी पात्र आहेत, लायबल आहेत, माळकरी आहेत, टाळकरी आहेत, मृदंगाचार्य आहेत, काही समाज घडवण्याची इच्छा ठेवतात, काही दान करण्याची इच्छा ठेवतात, असे आजीवन सदस्य आपण या मंदिरासाठी येण्यास काहीही हरकत नाही. सद्गुरू रामचरणदास महाराज हे कोण्या एकाचे नव्हते, म्हणून सद्गुरू रामचरणदास महाराजांची भक्त समिती ही अलग असायला हवी. त्यामध्ये कोणत्याही गावातील त्यांचा माळकरी सदस्य घेण्यास काहीही हरकत नाही. व प्रसन्न गणपती मंदिर आळंद फाटा श्री क्षेत्र मेहुणा राजा या समितीमध्ये आळंद व मेहुणा राजा याच गावचे दहा दहा लोक राहतील व बाकी मंदिरामध्ये सद्गुरूचे भक्त म्हणून त्यांची कार्यकारी समितीचा बोर्ड लावण्यास काही हरकत नाही, असे म माझे व्यक्तिगत मत आहे. परंतु आपले मत यापेक्षा काही अलग असू शकते. प्रत्येकाने आपले मत कॉमेंट करायचे आहे. प्रत्येकाने आपण प्रसन्न गणपती मंदिर आळंद फाटा श्री क्षेत्र मेहुणा राजा नावाने एक व्हॉट्सअप ग्रुप केला आहे, त्यावर सकारात्मक चर्चा करावी. कोणतीही नकारात्मक व निगेटिव्ह चर्चा न करता सकारात्मक चर्चा करावी आहे. कारण आपण दास म्हणून जर घेतलं, सद्गुरू रामचरणदास महाराजांनी स्वतः त्यांना रामचरण दास म्हणून घेतले, म्हणून आपण सुद्धा एक दास ही भूमिका ठेवून सेवा करण्याचा भाव ठेवून जर आपण तिथे येत असाल तर आपले स्वागत आहे. बाहेर गावच्या लोकांनी तेथे भक्त म्हणून आल्यास त्यांचे स्वागत आहे. परंतु जर काही लोक बाहेरून भक्त होऊन येण्याच्या ऐवजी तिथे कंबर कसत असेल व आळंद व मेहुणा राजांच्या लोकांना विरोध करत असेल तर त्यांना त्याचासुद्धा परिणाम भोगावा लागू शकतो. म्हणून प्रत्येकाने तिथे भक्त म्हणून यायचं आहे व सद्गुरू रामचरणदास महाराजांच्या काळातले काही पैलू, काही समित्या व काही त्या मंदिरावरील जवळपास एक कोटी रुपयाचा मालमत्ता असलेली स्थावर जंगम संपत्ती याचं आपण एकत्रीकरून पुढील टायमामध्ये चांगल्या प्रकारे आपण सर्वांनी कार्य करावं अशी माझी एक माफक अपेक्षा आहे. यामध्ये कशा प्रकारे लोक असावेत, मांसाचार करणारे नसावेत, चरित्रसंपन्न असावेत, काही करून दाखवण्याची कार्यक्षमता करणारे असावेत, ही गोष्ट आपण पुढील व्हॉट्सअप ग्रुपच्या चर्चेवर सुद्धा करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे, परंतु याची लिंक मी व्हॉट्सअप ग्रुपवर देत आहे. त्यामध्ये अनेक लोकांनी सकारात्मक चर्चा करायची आहे. जय हरी. सद्गुरू रामचरणदास महाराज व प्रसन्न गणपती मंदिर हे दोन्ही मंदिर कसे विकसित करता येईल यासाठी आपण एक पाऊल चालून किंवा एक पाऊल पाठीमागे घेऊन कार्य करण्याची गरज आहे. जय हरी.